सर्वांना नमस्कार. गट शेती करूया, समृद्धीकडे जाऊया. स्वदेश फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेनवड बुद्रुक खडकवाडी सत्संग कार्यालय येथे कार्यशाळा घेण्यात आली. सदर कार्यशाळेत इगतपुरी तालुक्यातून अनेक गावांमधून खूप सारे शेतकरी गट समाविष्ट झाले. पाणी फाउंडेशनचे Ajinkya sir, Ganesh sir, Sakshi madam यांनी आमच्यासमोर काही चित्रफिती दाखवून व एक आकाशात उंच समृद्धीच्या दिशेने जाणारी शिडीचे चित्र आमच्यासमोर ठेवून अनेक उदाहरणातून शाश्वत शेतीचे फायदे समजावून सांगण्यासाठी दहा तोंड असणारे चित्र शेतकऱ्यांच्या अनेक समस्या दाखवत शेतकऱ्यांना समस्यातून बाहेर येण्याचे मार्ग म्हणजेच एस ओ पी शेती. एस ओ पी शेती म्हणजेच शास्त्रीय कृषी पद्धतीने शेतकऱ्यांना गटाच्या माध्यमातून चित्रफिती दाखवून समजावून सांगितले. स्वबळावर भरघोस यश, दुपटीने फायदा, गट शेतीतून, बियाणेमधून, एस ओ पी शेतीतून, इरजूक पद्धतीमधून, बांधावरची निविष्ठेतून वेळेवर कामे केली, आचार विचार जुळले, टेन्शनमुक्त झाले, माणुसकीचे नाते जोडले, समस्या कमी झाल्या, शेतीमध्येच ज्ञान मिळवले असे चित्रफितीमधून खूप समजावून सांगितले. कृषी विभागाचे एस ओ पी शेत शास्त्रीय पद्धतीने शेती करण्याचे शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचे काम पाणी फाउंडेशन करते. फार्मर कप स्पर्धेत गटांचा सहभाग असणे. दोन हजार सव्वीसला संपूर्ण महाराष्ट्रात फार्मर कप असणार. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मीटिंग, निवासी प्रशिक्षण फार्मर कपसाठी असणार आहे. एक तालुक्यातून शंभर लोकांची निवड करणार आहेत. गटशेती चळवळीत सहभागी व्हा व आयुष्य बदला. ही कार्यशाळा आम्हाला स्वदेश फाउंडेशनच्या टीमने मिळवून दिली. स्वदेश फाउंडेशन व पाणी फाउंडेशनचे धन्यवाद.
धन्यवाद सर. आनंद आहे, प्रचंड आनंद आहे.